नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमच्या नवीनच अशा ब्लॉगमध्ये. तर आज मी सकाळी सकाळी झोपून गेलो होतो. तुम्ही बघू शकता सकाळचे वाजले चार. मी अलाराम लावलेला होता तीन वाजून पन्नास मिनिटांचा. तर उठून गेलो. तर चला म्हटलं आता, नाही नाहीतर मग अजून झोपून गेलो तर झोपूनच जातो. तर त्याच्यापेक्षा म्हटलं चला उठून जाऊ. आता ब्रश वगैरे करू, मग चहा वगैरे बनवू स्वतःच्या हाताने, कारण घरचे सर्व लोक झोपलेले आहे. तर चला आता आपण पहिले ब्रश करून घेऊ, मग चहा बनवू. चला मित्रांनो, आता ब्रश बनवून गेलेला आहे. तर आता चहा बनवून घेऊ, कारण कसं आहे चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवात केलेला बरोबर नाही वाटत म्हणून. तर आता दूध फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, चला दूध वगैरे काढून घेऊ. त्यानंतर सर्व सामान तर मी रेडीच केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपलं सर्व चहा पावडर वगैरे सर्व काढलं, आता दूध पण काढून घेतलेलं आहे. तर आता चला चहाची प्रिपरेशन करूया. मित्रांनो, चहा अजून सुंदर लागायला पाहिजे म्हणून आपण टाकतो गवती चहा. तुम्ही बघू शकता गवती चहा टाकल्यानंतर अजून छान लागते. त्यानंतर आपण अद्रक पण टाकून घेणार आहे. मित्रांनो, आता आपला अद्रक पण टाकून झालेला आहे. बघा चहा कशी एकदम छान अशी बनलेली आहे, छान उकळते आहे. मित्रांनो, आपली चहा पण रेडी होऊन गेली आहे. आपल्या आजी तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी योगासन करताय, ध्यान लावून बसलेलं आहे आपल्या आजी. चला आपण आता चहा पिऊन घेऊ. मित्रांनो, आपली चहा वगैरे पिऊन झालेली आहे आता. तर आता म्हटलं सकाळी उठलेलोच होतो, तुम्ही बघू शकता साडेचार वाजले, चार वाजता उठलो होतो. तर नवीन व्हिडिओ वगैरे कसे अपलोड करायचे किंवा नवीन ब्लॉग कसे बनवायचे, तर अशा व्हिडिओ वगैरे बघू म्हटलं. तर त्यासाठी आपण जिओ फायबर बसवलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता त्याला ऑन करून देऊ. तुम्ही बघू शकता रेड लाईट ब्लिंक करतो त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर तो ग्रीन होईल बघा. तर ब्लॉग वगैरे कसे बनवायचे, काय बनवायचे यूट्यूबवर ते थोडं शिकू वगैरे म्हटलं. तुम्ही जिओ फायबरचा ब्लॉग वगैरे नाही बघितला असेल तर तो पण व्हिजिट करून घ्या. कसं काय सर्वे म्हणजे ते फिटिंगवाले आले होते, काय केलं त्यांनी सर्व मी ते ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे व दाख दाखवलेलं आहे. तर तुम्ही तो पण ब्लॉग व्हिजिट करून घ्या. तर आता मी बघतो, तर मग मग आपण जाऊ थोड्या वेळात बाहेर वगैरे, तर ते पण तुम्हाला दाखवेल. तर मित्रांनो, आता होऊन गेली सकाळ, जसं की तुम्ही बघू शकता आता वाजले सकाळचे साडेसहा. तर आपल्याला गाडी वगैरे वॉशिंग करायची, गाडी खूप खराब होऊन गेलेली होती आपली. काल गेलो होतो वॉशिंग सेंटरवरती, पण बंद वगैरे होतं. तर चला म्हटलं आता घरच्या घरी धुवून टाकू, कसं बाहेर वगैरे पैसे वगैरे लागतात, त्याच्यापेक्षा म्हटलं आता घरी रिकाम असेल तर चला वॉशिंग करून घेऊ गाडीच्या घरच्या घरी. तर चला आपण गाडी घेऊन येऊ. गाडी तिकडनं इकडे आणायची, इकडे लावावं लागेल. त्याच्यासाठी आधी सर्व दोघी गाड्या सरकावं लागतील. तर चला पहिले यांना सरकवून घेऊ आता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता जसं की आपली गाडी इकडे लावलेली आहे. हे जयेशचं घर इकडे लावावं लागते, कारण जागा वगैरे नाही राहत म्हणून. तर चला आता आपण तिकडे घेऊन जाऊया आपली गाडी.
समोर फिक्क गोल्ड बोलायला पक्की
इकडनं खूप कंजेस्टेड जागा आहे म्हणून थोडी आरामातच काढावी लागते मित्रांनो गाडी. मित्रांनो तुम्ही बघू शकता किती खराब झालेली आहे गाडीचं, पूर्ण स्क्रॅचेस वगैरे पण लागून गेलेले आहे. तुम्हाला पूर्ण वर्क करावून देऊन देतो मी. पूर्ण खराब होऊन गेलेली होती गाडी. म्हटलं चला आज रिकाम पण वगैरे आहे तर वॉशिंग वगैरे करून घेऊ. तुम्ही बघू शकता हे बघा पूर्ण गाराच गारा होऊन गेलेला आहे. तसंच आतमधनं पण खूप खराब झालेली आहे. हे बघा सर्व क्लीन करावे लागणार आहे. हे बघू शकता तुम्ही डस्ट वगैरे खूप बसलेला आहे, तर म्हणून म्हटलं आता क्लीनच करून घेऊ, कारण नंतर अजून वेळ वगैरे नाही मिळत म्हणून. तर चला क्लीन करून घेऊ. तर बघा मित्रांनो एकदम क्लीन करून टाकली मी गाडी, सर्व वॉशिंग वगैरे झालेली आहे, आतून बाहेरून सर्वाकडून क्लीन केलेली आहे. फक्त आता थोडीफार बाकी होती तर ती पण. मित्रांनो फायनली आपली गाडी घेऊन झालेली आहे, आता एकदम चकाचक होऊन गेली गाडी. तर आता आपण फायनली जातोय आपल्या शॉपवरती. तर आता घेऊन जातोय आपल्या ॲक्टिवा. तर शॉपवरती वगैरे जाऊन नाश्ता वगैरे होऊन गेला आहे, तर चला जाऊया.
Sometimes I get so mad, there's no controlling me. My thoughts get so bad, I'm like, I might grab a bat, I don't know. My wrath, my blood boils over like, oh God, here goes. I lost all feeling from my head to my toes. You said some shit that I can't let go, so just stay tuned for the rest of the show. So have you ever felt betrayed? Switches how you see things, realize something needs change. 'Cause I know you got me.
तर मित्रांनो आता येऊन गेलो आहे शॉपवरती, तुम्ही बघू शकता हे आपलं शॉप. तर आता सर्वात आधी झाडू वगैरे मारावं लागेल आपल्याला, कारण सर्वात पहिलं तेच काम असतं आपलं आल्यानंतर झाडू मारायचं, त्याच्यानंतर मग साफसफाई पोछा वगैरे मारावा लागतो. तर चला पहिले मी आता झाडू वगैरे मारून घेतो. आणि म्हणून झाडू वगैरे मारून झालं आहे, आता पोछा मारायचे, वेळे काउंटर वगैरे साफ करावं लागतं, कारण कपडे पण इथे दाखवायचे असतं म्हणून. चला आता काउंटर वगैरे साफ करून घेऊ आपण. असं काउंटर साफ करावं लागतं जेणेकरून मग आपण जे कपडे वगैरे दाखवतो इथे तर म्हणजे खराब वगैरे नाही होत. तर मित्रांनो आपली सर्व साफसफाई बनवून गेली, तुम्ही बघू शकता किती क्लीन दिसतंय आता आपलं काउंटर वगैरे सर्व. आपण फटकणे वगैरे मारून झालेली सर्व तुम्ही बघू शकता. आपण काच पण क्लीन करून घेतला आहे. आता इकडे डिस्प्लेला वगैरे कपडे वगैरे लावायचे, पण कपडे चेंज करायचे. आता नवीन दसऱ्याचा वगैरे स्टॉक आल्यानंतर हेडलाईट पण थोडे वाढवायचे, ट्यूबलाईट आपले. तर आपलं तुम्ही बघू शकता दिवाबत्ती पण झाली आहे, दिवा लावून पण झालेला आहे. तर आता आपलं राहिलेलं आहे मेन गोष्ट ती म्हणजे आपली सुंदरीला तिचं फूड टाकायचं, तिचे दाणे टाकायचे. तर चला पहिले आता इथे वरती चढून घेऊ आणि तिला तिचे दाणे टाकावे लागतील. तुम्ही बघा ती कशी करते तर.
खूपच मस्त आहे ती. तर पहिल्या जातील दाणे टाकून घेऊ आपण. तर बघा मित्रांनो, दाणे टाकले तील, बघा कशी खाते तिथं, तुम्ही बघू शकता. बघा एकदम मस्त खाते मध्ये. तिचं आज पाणी चेंज करावं लागणार आहे, तर पाणी पण चेंज करू. बघितले मित्रांनो कशी खाते ते, तर मस्त छान असं. तर हे तिचं फिश फूड, तर ते फिशच्या दुकानामध्ये वगैरे मिळतं. तर आपल्याला थोड्या दिवसानंतर अजून काहीतरी नवीन आणायचं आहे, तर ते पण ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर आता मी शॉपवरती घरी वगैरे जाईल, तर भेटतो तुम्हाला थोडं. तर मित्रांनो आता भूक पण लागलेली होती, म्हटलं चला भजे वगैरे वडा वगैरे घेऊन येऊ म्हटलं. गावात खूप एक फेमस दुकान आहे अण्णा भजेवाले म्हणून, तर चला आपण तिथे जाऊ आणि घेऊन येऊ. तर मित्रांनो हे आहे अण्णा भजेवाले किनगावचं, किनगावचं नाश्ता सेंटर आहे, खूप फेमस आहे, खूप गर्दी वगैरे असते, खूप छान पण लागते टेस्ट. मित्रांनो फायनली घेऊन आलो मी नाश्ता. तर आता चला नाश्ता करूया. बघा मित्रांनो आपण आणलेला आहे आलूवडा आणि भजे, हे मुंगाचे भजे आहे, खूप मस्त लागतात तिथले. तर चला या तुम्ही पण खायला. चला मित्रांनो आता निघूया घरच्या दिशेने. आता वाजलेले जवळपास एक सव्वा झालेला आहे, तर आता जेवणाला वगैरे घरी जावं लागेल. चला जाऊया घरी. घरी थोडं झोप पण लागते, पण झोपावं लागणार कारण आता सीझनचा वेळ आहे. तर आता घरी जातो, जेवण वगैरे करून येतो. मित्रांनो आता येऊन गेलोय घरी, तर आता बघू जेवण वगैरे काय आहे. तर काय जेवण आहे आजी? बनवलेलं तर काय दिसत नाही. कशाची भाजी आहे आजी? मटकीची भाजी आहे का? मटकीची भाजी आणि पोळी का? तर मटकीची भाजी आणि पोळी बनवलेली आहे. छान मेनू आहे आजचा, आजचं काही टेन्शन नाही. तर आता जेवण वगैरे करून घेऊ. तर चला जेवणाला बसून. मित्रांनो आपलं जेवण येऊन गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे म मटकी मसाला. तर चला जेवण करून घेऊ. मित्रांनो आता आपलं जेवण वगैरे होऊन गेलं, चला आपण आता शॉपवरती जाऊ. मित्रांनो आता येऊन गेलो शॉपमध्ये जेवण करून घरून. आता बघू किती वेळेपर्यंत थांबावं लागतं, तर म्हणजे थांबावं लागतं म्हणजे थांबावं लागेल आठ वाजेपर्यंत. तर बघू आता मध्ये मध्ये काय होतं, तर संपूर्ण ब्लॉगमध्ये तुम्ही बनवून दाखवेल मध्ये काय होतं काही नाही. तर चहा पिऊन वापस मित्रांनो येऊन गेलो शॉपवरती. आता थोड्या वेळात जाऊ घरी, सात वाजता चालले जाऊ. लवकरच म्हटलं पाणी पावसाचं वातावरण असतं, त्याच्यापेक्षा लवकरच घरी चालले जाऊ. गेलेली सायंकाळ जसं की तुम्ही बघू शकता, आता वाजले संध्याकाळचे साडेसात. तर आता आपण आपल्या फिशला फिश फूड टाकून घेऊ. बघा तुम्ही बघू शकता तिथं सायंकाळचा फिश फूड राहिलेला होता, तर चला ते वगैरे टाकून घेऊ आणि मग घरच्या दिशेने निघूया. तर चला आधी आपलं ते काम आहे ते करून घेऊ. तुम्ही बघ जा आता ती कशी आहे जवळ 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 जवळ, हे बघा सकाळसारखीच बघा तिची तरमळ. चला आता ते दाणे वगैरे टाकतो मी.
तर बघा मित्रांनो, तिला दाणे टाकून झालेले आहे. बघा कशी खाते ती. सरळ निघूया आपण घरी. आता तुम्हाला डायरेक्ट सरळ घरीच भेटतो मी. तर फायनली आपलं शॉप बडवून झालेलं आहे. तर चला आपण आता घरच्या दिशेने निघूया. बघा मित्रांनो, सायंकाळच्या वेळेस मनुदेवीकडे जाणारा रस्ता आहे हा. मनुदेवी फाटा आहे. खूप छान प्रकारे असं सजवलेलं वगैरे. मित्रांनो, फायनली मी गेलो घरी. येणार तर सात वाजता होतो, पण तुम्ही बघू शकता आता वाजून गेले आठ. तर आता बघू जेवणाचं काय वगैरे. खिचडी टाकलेली आहे, तर थोड्या वेळातच आता आपण जेवणाला बसू. खिचडी टाकली, आज काही विषय बरोबर झालेला नाही. जाऊ दे, आता खावी लागेल तर खावीच लागेल. चला दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता फायनली आपण जेवणाला बसलो. तुम्ही बघू शकता, ही होती आपली सकाळची भाजी मटकीची आणि आता खिचडीवर टाकून खातोय, कारण नुसती खिचडी तर काही जाणार नाही, म्हणून म्हटलं चला आता आपण खिचडीवर टाकून मटकीचीच भाजी खाऊन घेऊ. तर चला खाऊ. तर फायनली मित्रांनो, जेवण पण होऊन गेलं, खिचडी खाऊन झालेली आहे. तर आता vlogs आपण एंड करूया आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. आणि मिळूया मित्रांनो नवीनच अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.